खाली जात काय सांगायला आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस आणि पॉवर गट आणि भाजप युतीच्या उमेदवारांचा प्रचाराचा दारा वाढवला आहे कसा प्रतिसाद मिळेल राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पक्ष यांच्या संयुक्त युतीने येवला नगरपालिकेची निवडणूक आम्ही लढत आहोत नगराध्यक्षपदाचे आमचे उमेदवार राजेंद्रजी लोणारी आणि त्याचबरोबर प्रभागातील सर्व उमेदवार आज इथे जे आहे प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी आलेले आहे अतिशय चांगलं वातावरण आहे आणि युतीमध्ये जे आहे आर पी आयसुद्धा आमच्याबरोबर सामील झालेलं आहे त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पक्ष अशा संयुक्त आम्ही ही लढा जो आहे आम्ही हा देत आहोत अतिशय चांगल्या वातावरणामध्ये जे आहे घराघरापर्यंत उमेदवार पोचलेले आहेत आणि आजपासून जे आहे मोठ्या प्रमाणात त्याचा शुभारंभ जो आहे मोठ्या फेरीने आम्ही करत हो। आहोत असं आहे की आता वेगवेगळ्या नगरपालिकांमध्ये जरी सा राज्यामध्ये आणि देशामध्ये आम्ही एकत्र जरी असलो तरी नगरपालिका आणि येणाऱ्या बाकीच्या निवडणुकांमध्ये जे आहे सर्व पक्षांची आपापल्या आपापल्यापरीची जी, जी, जी ताकद आहे त्या त्या पद्धतीने ते सगळेजण लढत आहेत आता येवल्यामध्ये जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस बी जे पी आणि आर पी आय अशी युती झालेली आहे आणि म्हणून जे आहे शिवसेना आणि बाकीचे जे आहे ते वेगळे लढत आहेत खऱ्या अर्थाने जर बघितलं तर आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून येवल्या नगरीचा येवल्या तालुक्याचा प्रचंड प्रमाणामध्ये जो आहे विकास जो आहे गेले अनेक वर्ष आपण केलेला आहे आणि लोकांना जे आहे विकासाचं महत्त्व पटलेलं आहे आणि त्यामुळे विकासाच्या बरोबर राहण्याचा मानस जो आहे येवलेकरांनी ठेवलेला असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विकासाचा दृष्टिकोन जो माणूस पुढे घेऊन जातो त्याच्याबरोबरनी राहायचा निर्णय जो त्या येवलेकरांनी घेतला आहे तोच निर्णय जो आहे येत्या नगरपालिकेमध्ये होणार आहे चालू काही अपक्ष प्रभाग सात ब येथे लोणारी ताई यांनी अपक्ष फॉर्म भरलेला होता परंतु भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी विकासाचा दृष्टिकोन साहेबांचं काम हे सर्व बघता आणि त्याचबरोबर राजेंद्रभाऊ लोणारी यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी साहेबांनी दिलेली आहे म्हणून लोणारी ताईंनी जे आहे आपण युतीमध्ये जे आहे भाजपला जी तिकीट दिलेलं होतं तिकडे कु कुलकर्णीताई उभे आहेत त्यांना त्यांनी तो पाठिंबा दर्शविला आहे मी क लोणारी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी कुलकर्णीताईंना जो आहे तो पाठिंबा दिलेला आहे धन्यवाद आम्ही भुजबळ साहेबांच्या माध्यमातून विकास येवल्याचा केलेला आहे तरी हा विकास पुढे चालू राहणार आहे त्यासाठी साहेबांनी मला उमेदवारी म्हणून दिलेली आहे आणि हा जनतेची आवरात्र सेवा करण्याची संधी मला दिली साहेबांनी आणि ही संधी आम्ही हमेशा ठेवणार आहे आणि येवल्याचे रस्ते असतील रोज पाणी मिळणार पिण्याचे पाणी मिळणार जनतेला आणि जनता ही भुजबा साहेबांबरोबर आहे हे अजून एकदा दाखवून दिलेलं आहे आजच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आर पी आयची जी युती झालेली आहे आणि ह्या युतीचे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे माननीय राजाभाऊ लोणारी आणि खाली नगरसेवक पदावर सगळे जे उमेदवार पार्टीने या युतीने दिलेलं आहे ते सर्व निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पार्टी आम्ही सर्व पदाधिकारी कटिबद्ध झालेलो आहोत आणि पंचवीस प्लसचा नारा आम्ही दिला आहे आणि ह्या नार्याला हे सगळं भारतीय जनता पार्टीचं केटरबेस असू द्या हे सगळे कार्यकर्ते असू द्या यांनी सगळ्यांनी समर्थन दिलेलं आहे आणि आम्हाला ह्या जनतेकडून विश्वास आहे हे जनतेला विकास पाहिजे जनतेला सर्वसामान्य जनतेला आपली कामे झालेली पाहिजे यासाठी ही भारतीय जनता पार्टीला आणि आमच्या या सर्व महायुतीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व आर पी आयच्या सर्व उमेदवारांना ही जनता निवडून देणार आहे अशी आम्हाला आशा आहे आम्हाला भुजबळ साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्षपदाचं तिकीट दिलं आहे यांना मी सहकार्य करून सहकार्य करत करत आहे यांना सगळा सगळ्या पक्षांना मी पाठिंबा देत आहे धन्यवाद